हळू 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 हळू, ब्रेक गिअरमध्ये टाक.
तर या व्लॉगमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहे देवाचे गोठणे, जे अतिशय ऐतिहासिक आणि रहस्यमय स्थळ आहे. असे म्हणतात की इथे कातळशिल्पावर येऊन होकायंत्र देखील काम करणे बंद करतं. त्यानंतर आपण जाणार आहोत Kunkeshwar मंदिराकडे, जे समुद्रकिनारी वसलेले एक निसर्गरम्य आणि पवित्र ठिकाण आहे. आणि हो, इथेच आम्ही बीच साईडला अप्रतिम अशा कॉटेजमध्ये राहिलो, ज्याचा अनुभव नक्की शेवटपर्यंत पहा.
सर चला मित्रांनो, गावामधनं आता निघतोय आम्ही लोक. पप्पा बघा कसे फोटो काढतात. ॲक्च्युली आम्ही आता चाललो कुठे आहे तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे म्हणजे दुसऱ्या माझ्या पप्पांच्या मामांच्या गावी. का? कारण की तिकडे आमचं भैरी भवानी माता आहे, त्यांचं एक जागृत स्थान आहे, तिकडे आम्ही लोक चाललो आहे. नेहमी आम्ही लोक कधीही गावी येतो तेव्हा तिकडे जातो. काही नवस वगैरे असेल कोणाचाही तर तो तिकडे नक्की पूर्ण होतो. आणि तसं तर मी माझ्या लास्ट टाईम आलेलो तेव्हा माझ्या मित्रांना पण घेऊन आलेलो, हरेकाचा नवस पण पूर्ण झालेला आहे. आता तो नवस फेडण्यासाठी परत कधी मित्रांचा प्लान होतोय तर आम्ही आता वाट बघतोय. सो फायनली आपले दर्शन पण झाले चांगले. जे मेन दर्शन मला घ्यायला यायचं होतं, जो एक नवस होता एक छोटा मोठा, तो पूर्ण झालेला. त्या निमित्ताने मला इथे यायचं होतं. मेन महत्त्वाचं काय माहिती आहे, पूर्ण फॅमिलीसोबत आलो तेच एक खूप बरं वाटतं मला. एनिवेज, आत्ता आपण जाणार आहे कुणकेश्वरला इकडून, पण त्याआधी हा रूट आम्हाला बघायला लागणार. मॅडम आता सध्या तरी नेटवर्क नाही, पण वैभववाडीला पोचू आम्ही तेव्हा नेटवर्क येईल बहुतेक मला. नदी बघा, नदीला पाणी बघा, किती छान पाणी यार, मस्तच एकदम. लडाखचे मी व्लॉग बघतो ना माझे स्वतःचे, तर मला परत परत त्या मेमरीज मला लडाखकडे घेऊन जातात आणि मला आतमधनं प्रश्न विचारतात त्या मेमरीज की परत मित्रा तू लडाख कधी करणार. तर माझे मित्र पण मला सेम क्वेश्चन विचारतात की परत लडाखचा प्लॅन कधी आहे. तर करूया करूया, करायचा तर आहे प्लॅन. आणि मी जेव्हा पण ते व्लॉग बघतो ना, मला एकदम आतमधनं काहीतरी वेगळंच होतं यार. काय दिवस होते ते यार, ते 18 दिवस लडाखमध्ये काय मजा केलेली आहे, भन्नाट भन्नाट. विचार करा ना, हे सुंदर सुंदर डोंगर बघायला लोक मुंबईवरनं गावी येतात. एवढं हिरवळ असते ना गावी, वा. आणि त्या हिरवळमध्ये ते डोंगर बघायला ना वेगळंच एकदम मजा वाटते.
तर आता बघता बघता निसर्गाची मजा घेत घेत आम्ही नॅशनल हायवे जवळ पोचलो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पसरलेली हिरवळ, थंडगार वारा आणि समोरचा मोकळा रस्ता, काय सांगावं. आता आम्ही जात आहोत देवाचे गोठणे या ठिकाणी. खूपच रहस्यमय आणि वेगळं वाटतंय हे ठिकाण. नावातच एक वेगळं आकर्षण आहे. तिथे काय असणार, काय पाहायला मिळणार, हे सगळं आपण पाहणार आहोत या सफरच्या पुढल्या टप्प्यात.
पुन्हा गावामधलं चाललोय आम्ही. गावाले लोक आम्हाला बघतायत, हे आले कोण? देवाचे गोठणे. काय एक्झॅक्टली बघायचंय मला. तर आपल्याला हा एक लोकल आहे मुलगा, तो येतोय. बाबा माझा टॉप बॉक्स आणि <laughs> माझे पॅनियर ठीक असू दे. उघड धबड रस्ता आहे. ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर ये. लग्नामध्ये जाऊया जेवायला भाई, एकदम सॉर्टेड. <laughs> तसं पण इथे काय हॉटेल तर भेटणार नाही. आणि लग्नाचं जेवण म्हणजे गावी भाई धमाल असते. गावात वरती उठायला लागणार. हळू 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 हळू. थांब थांब, जाते ना रे पक्का बाईक वरती. ब्रेक दे, गिअरमध्ये टाक, गिअरमध्ये टाक. न्यूट्रलवरती गेली आहे का? मग ब्रेक दाब वरचा. तर माझा पाय हा, गिअर टाक कधी. पकडले मी.
जोरच पडत नाही.
हां, आता बंद करून ठेव पाहिजे.
चला जाऊया. जाऊया ना?
हां चालत गाडी ना.
जाऊया. नाही नाही भाई.
हां थांब, स्लो नको करू, फर्स्ट वरतीच चढव.
तर हा ॲडव्हेंचरचा दिवस कधीही विसरला जाणार नाही. मलाही माहीत नव्हतं कुठली बाईक या रस्त्यावरनं जाईल की नाही, पण आम्ही अखेरीस पोहोचलोच.
आलेलो आहे आपण. हो भैया काय सीन आहे हा.
आणि जे कातळशिल्प बघायला आम्ही आलो होतो ते आमच्या समोरच उभे होते.
झटके नाही लागणार.
भव्य, सुंदर आणि जणू काही इतिहासाची एक झलकच.
तर मित्रांनो, पूर्ण ॲडव्हेंचर करून आपण फायनली जागेवरती आलेलो आहे. आपल्याला हा भाऊ भेटलेला आहे. लोकल नाव काय बोलला?
आनंद शेलार.
आनंद भाऊ भेटलेला. इथे खालती लग्न चालू होतं, लग्नाच्या तिकडनं हा बिचारा आमच्या बरोबर बसला बाईकवरती आणि वरती आला. थोडंफार झालं जे मध्ये थोडं पडणं बिडणं ते ठीक आहे. ओके, आणि ह्याच्याबद्दल जरा सांग ना काय आहे?
ते जे चुंबक ठेवतो ना, म्हणजे पोटावर, ते साईड दाखवत नाही बाकीच्या.
ओके, असं म्हणजे ते डिरेक्शनचं.
हा हा.
अच्छा, काय बघूया. हे बघा, हे असं आहे इथे.
देवाचे गोठणे येथील कातळशिल्पे कोकण भित्तचित्रे कोकण जिओग्राफिक्स या प्राचीन कलेचा एक भाग आहे. या शिल्पांमध्ये हत्ती, वाघ, कासव, माशांसह मानवाच्या आकृत्या आणि विविध प्रतीकांचा समावेश आहे. या शिल्पांचा कालखंड अंदाजे 12,000 वर्षांपूर्वी मानला जातो. या शिल्पांचा अभ्यास करून त्या काळातील पर्यावरण, प्राणी आणि मानवाच्या वावरण्याबद्दलची माहिती भेटते. इथे एक अतिशय रंजक गोष्ट सांगितली जाते. इथे काही विशिष्ट ठिकाणी होकायंत्र, कंपास नीट काम नाही करत. देवाचे गोठणे हे नुसतं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या खास नाही, तर इथल्या भूगर्भीय वैशिष्ट्यामुळे शास्त्रज्ञांचे लक्ष वेधून घेतं. ही एक नॅचरल मिस्ट्री मानली जाते, जी अजूनही पूर्णपणे उघडलेली नाही.
तर मित्रांनो, आता वाजलेत 3 वाजलेत आणि एवढी जोरदार भूक लागलेली ना, तर आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो आहे आणि ऑर्डर केलेलं आहे शेवभाजी आणि भाकरी प्लस झुणका भाकरी पण आम्ही लोकांनी मागवली आहे. हे सगळं खाऊन आम्ही आता जाणार आहे Kunkeshwar मंदिराजवळ. इकडनं I think 1.5 तास दाखवत आहे, तर 1.5 तासामध्ये लवकरात लवकर आम्ही लोक पोचण्याचा ट्राय करणार. आणि तिकडे हॉटेल पण बुक केलं नाही, पण जस्ट इन्क्वायरी करून ठेवलेली आहे. तर हॉटेलचं पण आम्ही लोक Kunkeshwar मंदिराच्या आसपासच एक आहे, तिकडे करू.
तर भाई पोट भरून जेवण झालेलं आपलं आणि आता निघण्याची वेळ आली आहे. जसं हा जो रोड आहे आतमध्ये गेलेला आहे तो देवाचे गोठणे तो वाला रोड होता. जस्ट आम्ही लोक बाहेर आलो आणि आता इथे प्रयाग हॉटेल म्हणून होतं, खूप छान होतं जेवण. तर पुन्हा एकदा बाईकवर स्वारी करून निघालो आम्ही Kunkeshwar मंदिराच्या दिशेने. रस्ता खूपच छान होता आणि आजूबाजूला नदी, समुद्र असा सुंदर व्ह्यू बघत आमचा प्रवास सुरू होता.
मंदिराजवळच आमचे एक हॉटेल होते, अगदी बीचला लागूनच. मग विचार केला आधी हॉटेलवर जाऊन फ्रेश होऊन मग मंदिराकडे निघू.
तर आता हॉटेलमध्ये आता चेक इन करूया. त्याआधी बघा हा समोरचा व्ह्यू आहे ना, तो हा बीच. आणि आता आपण हॉटेलमध्ये आधी बघूया भाई. तर आता आम्हाला जो रूम दिला आहे तो आहे माझ्या मागे असा आहे. आतमध्ये जाऊन पण दाखवतो, पण त्याआधी बाहेर बघा, हे अशा तऱ्हेचे इथे रूम्स वगैरे आहेत, मस्त आहे. आणि I think समोरच बीच आहे म्हटल्यावरती खूप भारी आहे एकदम. आतमध्ये बघूया जाऊन कसं आहे काय. हो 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 हो, ठीक आहे, मस्त आहे यार, फुल चिल्ड. आज आम्ही आता फ्रेश होतो कारण की कंटाळा आलेला आहे. आता वाजलेत 6:30 जवळपास आणि Kunkeshwar मंदिर I think 7:30पर्यंत असतं, तर होपफुली टायमावरती जाण्याचा प्रयत्न करू.
मंदिराकडे पोचता पोचता खूपच उशीर झाला होता, अंधार पडला होता, त्यामुळे फारसे व्हिडिओ शूट करता आले नाही. पण दर्शन मात्र खूपच छान झाले आणि देवाच्या आशीर्वादाने आमची ही ट्रिप अतिशय सुंदर झाली. तर सकाळ सकाळी उठून आम्ही निघालो बीचवर. बीचवरच्या त्या मऊशार वाळूत पाय ठेवल्यावरच एक वेगळी शांती आणि थंडावा जाणवतो. कोकणातले बीच खरंच अप्रतिम असतात. मी नेहमी सगळ्यांना सांगतो की कोकणातले बीच बघायलाच हवेत, तेव्हा तुम्हाला कोकणाची खरी किंमत समजेल. या व्लॉगमध्ये आपण कोकणातले अनेक असे खास आणि रहस्यमय ठिकाणं आणि त्यांची नैसर्गिक सौंदर्य पाहिली. माझी आशा आहे की तुम्हाला हा व्लॉग नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.